नमस्कार मंडळी, मी आता आलेले आहे पळस्प्या फाट्यावर.
तर बाई
तुमच्याकडे पण गणपती आलाच असतील, सण आलाच असेल, पिठोरी अमावस्या बिटोरी अमावस्या सगळाच काय. तर चांगली ऑफर चालू झालेली आहे स्मार्ट बाजारमध्ये 15 ऑगस्टपासून. तर तुम्ही बघू शकता, buy 1 get 1, buy 2 get 1, buy 3 get 1.
बाबा
तर बघू शकता, बघा काय मजा आहे. आमच्या आईला बोललो चला बाजारात जाऊ, बाजारात नको म्हणते, चल रिलायन्स स्मार्टला. मी बोललो चल, माझी ओळख पण आहे बोललो तिथं. मग काय तर आमच्या आई ऐकते का नुसती, बघ काय आहे इकडे. तिने पाकिटातलं भरलेलं काढलं ना, म्हणतं सुट्टं घे पक्क स्वस्त आहे. अरे ही जाईल तिथे माझी इज्जत घालवतोय. मी बोललो अरे इथं ओळखीची आहे आणि तू माझी जाईल तिथे इज्जत नको घालू, गप राज गप घे जे घ्यायचे. काय आमच्या धनीची तर मजाच, या घेऊ का त्या घेऊ ते बघ वाटाण.
वाटाणा भरतय.
अरे मी यांना रिलायन्स स्मार्टला नेलती. अरे बाई या श्वास घेता का, या घेऊ का त्या घेऊ, त्या घेऊ का या घेऊ, या सासवा सुना तर बाबा याई तर माझी ताराच केलेली. बाबा नुसत्या काउंटरला धावत, नुसत्या काउंटरला धावत. आणि आमची नननबाई, बाबो नननबाई ऐकते का, त्या बघ कसल्या घसरलेल्या नुसत्या बासमती तांदूळ, या घेऊ का त्या घेऊ, त्या घेऊ का या. सगळी गणपतीची तयारी, पहिल्या दिवशी काय करायचा, दुसऱ्या दिवशी काय करायचा, पहिल्या दिवशी काय करायचा, दुसऱ्या दिवशी काय करायचा. मी बोललो आता माझा काय करा नाही, मी बोललो आता माझा अकाउंटच खाली होईल वाटतं.
Welcome.
याई या घेऊ का त्या घेऊ, दोन दोन तीन तीन ट्रॉल्या भरल्या ना सामनाच्या. अरे ओय माझ्या अकाउंटला पण पैसे बघा, नुसतं सामानात नका भरू.
तुरटा तुरटा
आई श्वासच नव्हती घेईत, नुसती इकडं धावं तिकडं धावं.
हा कुर्ता.
ही मोहिनी बघा, तिला सांगता अगं तुला आवडेल ते आपण घे. त्या बघ आहे आता सास ना फास, अगं कसला थास, बस झाला खास. तुम्ही सगळ्याही मारला चान्स एवढा मोठा का बाबा. दीदीने सांगितले सामान भराचे बोलल्यानंतर त्या ऐकता का, या घेऊ ती पोर बघा, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. बाबा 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 काय ऐकत ना, यो घेऊ का त्या घेऊ, नुसत्या खेचत. ती बघ आमची आई बघा ऐकते का न, मला काय काम दिलेलं माहितीये का, या बघा पोरीला घ्यायचा. मी बोललो ठीक आहे, मी एका साईडला बसतो, तुम्हाला काय घ्यायचे त्या घ्या.
आमची
आई म्हणते झाकण करायचा बिकराचा त्रास नको म्हणून नवीन आलाय तो बघा सास न टाक्स. आई म्हणते या घे. आई पण आमची काय ऐक नाही, आई पण आता श्वास घ्यायची नाही. सुनबाई आले, सुनबाई आले हो, सासूबा काय श्वास घेता का बाबा. आमची सुनबाई पण लय भारी आहे, त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही. आम्ही तर तिला बहिणीसारखी जपताव, ते आमची भावाची बायको नाही तर आमची तिला बहिणीसारखी जपताव. जसं आम्ही तिघे आहो ना तशी ती आमच्यासाठी चौथी पोरगीच आहे. त्याच्यामुळे आम्ही एकदम. ती बघ आमची आई ऐकते का, अगे ये रे तसा ना उघराचा ठेव, श्वास घे ना, ती वरटील तुला, इकडे तिकडे हात नको लावू कसा पण काय नाही, एकदाच गचकन याचा तो हवारा उराचा.
तुम्ही जाईल तिथं वाट लावता ग.
त्या बघ आहे का ती बघ.
आमची आई काय ऐकतच नाही बाबा. ती बघ आमची धनश्री काय ऐकतंय का बाबो. या बघ ट्रॉल्या दोन दोन तीन तीन, तिसरी पण आणायला घेतलेली. मी बोललो तुम्ही काय आता काय शोधताना माहिती आहे का, सांगू का तुम्हाला, गुलाबजामचा पाकिट, गुलाबजामचा पाकिट काय भेटतच नव्हता. मी इकडं शोध तिकडं शोध, तर मी बोललो मला का घेऊन नाही देत माहिती आहे का, मी जास्त खायला घेते ना. मग आमची आई मला म्हणते तू अजिबात सामान भरायला येऊ नकोस, तू एका ठिकाणी बस. मी आलेला बोललो तुम्हाला ज्या घ्यायचे ते घे. या तर बाबा जातील तिथं चपल्या घेतील, प्रशी घेतील, कानातल्या घेतील, टिकल्या, सुया घ्या, दाबण घ्या, कोणीतरी काउंटर येतंय तरी पण या बायकांचं काय घेऊन नाही होईत बोललो.
ए घरी असेल ब्लॅक कलरचं. घ्या.
अरे 3 तास झालं सामानच भरतात. मी बोललो का आता काय आका मॉलच उचलून नेतान काय समजा नाही. आमची आई बघा, अरे इथं काउंटरला मी सामान काढतोय तरी आमची आई परत दुसरा काहीतरी आणायला पाठवतं. मी बोलला घ्या बघ यांच्या आता काय चाललं बघा, चपली घ्यायचा. अगे पोरी व घरी थरच्या थर लागले आणि मॅचिंग कपड्यांच्या वर चपली आहे ना, तुम्ही काय चपली घेता? तर म्हणता आईला एक घेऊ दे गे. मी बोललो आईला सोन्याची घे ना तर चांदीची घे, ती शेतावर गेल्यावर ती तोरणारच बोललो चप्पल, शेतावर जायला लागतंय ना. मग मी तिला बोललो एक काम कर आपली साधी घे, नंतर बोललो बाहेर जाऊन एक चांगली घेतो म्हणजे ती वर्षभर तरी टिकल.
ऐकतान का त्या बघा. अगं बाहेर निघला तरी आमच्या आईचा या पिशवीन टाकू का त्या पिशवीन टाकू. अगं बाई गप, कशाला इकडं तिकडं करतय, नुसती या पिशवीत तर त्या पिशवीन, त्या पिशवीच्यातला या पिशवीन. ती बघ नाही ऐकायची बाबा, जाईल तिथं माझीच इज्जत बऱ्या घालवतात. तिकडे इकडं मकवाली तिकडं जातात, त्यांना असा वाटतंय का इथं काय सोना भेटतंय का चांदी भेटतंय काय माहिती.
लय गर्दी असते बघ.
अरे जिथे गर्दी नाही ना तिथं पण जाऊन बघा, अरे सगळीकडे सेमच असतंय. बघा लय भारी आहे, मला तर लय आवडला. हे आमचं बाबा, बाबा ऐकतान का? आणि विकी सर, विकी सर तर काय ऐकायलाच नको. बघा ये बघ खारखार खारखार ये पोरी, या गप जरा गप गप.
बघू शकता इकडं वारा गालाला मावशी बोलवा, वारा गा.
काय झाली तर व्हिडिओ काढते, काय करशील?
माझा कधी द्यायचं का म्हणजे असल्या असल्या मैत्रिणी या. ए नका बटर बटर मोठं मोठं कारल्यान येऊ दे तांबल. चलो ले लो ले लो ले लो ले लो, 12 का एक, 12 का एक, 12 का एक, 12 का एक. घे तिला तिला तांदूळ माये, वारा गालाला मावशा बोलवा, वारा गालाला ताया बोलवा. अयो ताई पिसरली तुझ्यावर.
सांग ना बाबाला त्या. बाबा काय बोलवतय?
गणू चालला का?
मसाला लावू?
Thank you.
हा, मी तर चाललीस का?
जाऊ नको घरा.
एवढ्यान सामान भरून चालला तर आम्ही चाललो बाई पळस्पे फाट्यावर. तुम्हाला माहिती आहे का, डीजे लावायचीच कमी आहे, आपोआप गाऱ्या नाचतात. डिंगी चिकी टिक्की चिकी डिंगी चिकी टिक्की चिकी डिंगी चिकी टिक्की चिकी डिंग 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 डिंगी चिकी टिक्की चिकी डिंगी चिकी टिक्की चिकी डिंगी चिकी. जे आईला इकडे बोललो गाऱ्या नाचतात बाई.
तर
एडिट करायची जरा राहिलेली. यो पोऱ्या चहा कुठं गार करत होता माहिती का? इकडं वरती एक फॅन आहे, त्या फॅन खाली उभा राहिलेला आणि चहा वरती पकडलेला. पक्की हसून हसून फुगवतो आम्ही, पक्की मजा आलेली. तर इकडं बघू शकता आम्ही कोण फाट्यावर पोचलो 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 पोचलो. तर मामू का ऐकतंय का? मामू नुसता शिट्या मारतोय शिट्या. यो मामू काय बोललो होता काय माहिती त्या माणसांशी. मी तर काय ऐकते का, रस्त्यान पण नाही कोणाला सोडत, नुसती व्हिडिओ बनायला घसरलेलो. तर आम्ही पोचलो सोमाट.